निवडणुकांच्या पार्श्वभूमा भूमीवर हे सुंदरसं छानसं गीत. देवाभाऊ, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का, नाही का, नाही का? नाशिकला येऊन बाहेरचे आमदार हस्तक्षेप करताना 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 आम्ही पण नगरसेवक होऊन आमदार झालो ना, झालो ना, झालो ना. देवाभाऊ, तुमचा आमच्यावर भरोसा नाही का, नाही का, नाही का? यावर नाशिकमधील नगरसेवक म्हणतात, आम्हाला पण का कामाचा चांगला अनुभव हाय ना, हाय ना, हाय ना, तरी पण आमच्यावर हा अन्याय का बरं, का बरं, का बरं? देवाभाऊ, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का, नाही का, नाही का? देवाभाऊ, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का, नाही का? आम्हाला सी एस आरच्या टक्केवारीत इंटरेस्ट नाही ना, नाही ना, नाही ना. आम्ही पण चांगले काम करून दाखवणार, दाखवणार, दाखवणार ना. आमच्यावर लक्ष देणार का, देणार का, देणार का? देवाभाऊ, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का, नाही का, नाही का? देवाभाऊ, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का, नाही का, नाही का? बाहेरचे आमदार येऊन नाशिकमध्ये हस्तक्षेप करताना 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 देवाभाऊ, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का, नाही का, नाही का?